नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती जाहिरात आलेली, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. 22 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. 10वीच्या बेसवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. सो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की Zone कोणता निवडायचा. टोटल 16 वेगवेगळे Zone आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणता Zone अपेक्षित आहे किंवा Zone निवडताना काय काय मुद्दे महत्त्वाचे. 4 मुद्दे महत्त्वाचे. पहिलं, झोननुसार मागील कट ऑफ किती होते, थोडक्यात ती आपण माहिती घेऊया, जी की 2019चा कट ऑफ आपण बघणार आहोत. नंतर जागा किती आहेत तुमच्या झोननुसार, झोननुसार पण जागा किती आहे, तुमच्या कॅटेगरीनुसार सुद्धा जागा किती ते आपण लक्षात घेऊया आपण. नंतर फॉर्म किती येऊ शकतात, मागील 2018-19ची ॲड बघता फॉर्म किती येऊ शकतात आणि काम करण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर आवडता Zone कोणता, जेणेकरून तुम्हाला कदाचित पुढच्या एक्झामची तयारी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या जवळ पाहिजे, महाराष्ट्रात पाहिजे, ह्या सगळ्यांचा विचार करून आपण ठरवणार आहोत की तुम्हाला कोणता Zone निवडायचा आहे. हे सगळे बेस लक्षात घेणार आहोत आणि त्यानुसार आपण Zone निवडणार आहोत. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं खूप चांगली तुमच्यासाठी संधी आहे. एक मार्गदर्शनासाठी ही बॅच आपण चालू केली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ही तुम्हाला 27 जानेवारी आजपासून डेमो लेक्चर ह्या बॅचची चालू झालेली आहे. ही फक्त 675 प्लस GST आजच तुम्ही घेऊन टाका, कारण प्रजासत्ताक दिनानिमित्त ही ऑफर अजून चालू आहे. सो शेवटचा संधी तुम्हाला असू शकते या फीमध्ये ही बॅच घेण्याची. आणि ही बॅच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आहे, TCS पॅटर्ननुसार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वृंद, शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, टॉपिकनुसार PPT आणि क्लासनुसार तुमच्या नोट्स पण उपलब्ध असणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला 2000 प्लस टेस्ट सिरीज इथे अवेलेबल असणार आहे. तो विद्यार्थी मित्रांनो, विचार न करता तुम्हाला जर मार्गदर्शनाची गरज असेल तर लगेच तुम्ही बॅच जॉईन करा, अभ्यासाला लागा. परीक्षा जुलैमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. फॉर्म भरण्याची तारीख तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 23 जानेवारीपासून चालू झाली आहे. 22 फेब्रुवारी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. यामध्ये झोननुसार जागा जर आपण बघितल्या तर बघा यानुसार जागा आहेत तुम्हाला. टोटल Zone हे तुम्हाला इथे 16 दिसतील. 16 Zone हे बघा. नॉर्दर्न रेल्वे म्हणजे न्यू दिल्लीचा Zone आहे, जागा 4785 आहे. मुंबई 4672 आहे. त्यानंतर मुंबई 3244. वेस्टर्न रेल्वे म्हटलं इथे तुम्हाला मुंबई महाराष्ट्र प्लस गुजरातचा भाग आहे, अलाहाबाद डिव्हिजन येते बघा यामध्ये. आणि सेंट्रल रेल्वे म्हटलं की तुम्हाला मुंबई महाराष्ट्र इथे येतो बघा. नंतर सदर्न रेल्वे चेन्नई 2694 आहे. आता यामध्ये महत्वाचे कोणते ना ते पण मी तुम्हाला लगेच सांगतो बघा. इथे ह्या झोनमध्ये महत्वाचे कोणते ते पण तुम्हाला लगेच सांगणार मी. ओके, गुवाहाटी बघा, न्यू दिल्ली एक चांगला आहे, मुंबई एक आहे, मुंबई आहे, चेन्नई समथिंग आहे, गुवाहाटी चांगला आहे, प्रयागराज ठीकठाक आहे, कोलकाता ठीकठाक आहे, सिकंदराबाद चांगला आहे, जबलपूर ओके आहे चालेल, जयपूर ठीकठाक आहे, गोरखपूर ठीक आहे, बिलासपूर ठीकठाक आहे, हाजीपूर ठीकठाक आहे, कोलकाता ठीक आहे, भुवनेश्वर पण ठीक आहे, हुबळी पण एक वेळेस चांगला चालेल आपल्याला. तो जवळपास मी तुम्हाला 7 झोन असे सांगितले की ज्या झोनचा आपण विचार करणार आहोत. जागेनुसार जर बघितलं तर पहिल्या हे डिक्रीजिंग ऑर्डरनीच जागा आहेत बघा. दिल्लीच्या जागा सगळ्यात जास्त आहे, त्यानंतर मुंबई वेस्टर्न रेल्वेची जागा जास्त आहे, त्यानंतर सेंट्रल रेल्वेची जागा जास्त आहे, त्यानंतर चेन्नई आहे, त्यानंतर गुवाहाटी. आता चेन्नई मी का म्हटलं सो कारण ते फॉर्म भरण्याची संख्या थोडी तुलनेने जास्त असते चेन्नईमध्ये, बरोबर, तमिळनाडूमध्ये. त्यानंतर गुवाहाटी ठीक ठीक आहे, आपण जाऊ शकतो. गुवाहाटी आसाममध्ये येतं, पूर्वांचल प्रदेशांमध्ये, पूर्वांचल जिल्हे राज्य आहेत हे सगळे. नंतर प्रयागराज या ठिकाणी खूप जास्त फॉर्म आहे, UP बिहारचे मुलं खूप फॉर्म भरतात. कोलकाताला पण जास्त फॉर्म येण्याचे चान्सेस आहे पश्चिम बंगालमध्ये. त्यानंतर सिकंदराबाद आपल्याला जवळ पण आहे, आपल्या स्टेटला लागून पण आहे सिकंदराबाद तेलंगणामध्ये, तिथे फॉर्म चांगले म्हणजे तुम्हाला संधी जास्त आहे. जबलपूरमध्ये तुम्ही जर गेलात मध्य प्रदेशमध्ये तर इथे पण तुम्हाला चांगली संधी आहे. जयपूर राजस्थान थोडं दुर्लक्ष केलं बरं राहील आपल्याला. गोरखपूर UPमध्येच आहे, बिलासपूर छत्तीसगडमध्ये आहे, हाजीपुरा नको, कोलकाता पण नको इथे. त्यानंतर भुवनेश्वर ओडिसा ठीकठाक आहे, हुबळी चालेल आपल्याला, कर्नाटकमध्ये आहे, 503 जागा आहे, पण विचार आपण करू शकतो जवळचा स्टेट आहे. सो ह्या सगळ्यांनी थोडा अनालिसिस आपण करणार आहे. आता कट ऑफकडे आपण जाणार आहोत, पण तत्पूर्वी बघा समजून घ्या, परीक्षेचे हे टप्पे असणार तुमचे. तुम्हाला इथून बाहेर पडणं थोडं अवघड आहे, कारण हा कट ऑफ जो आहे ना CBTचा, याच्यावरती सगळं डिपेंड असणार आहे कट ऑफ. बाकी ग्राउंड मेडिकल तुम्ही करून न्याल, काही हरकत नाही, पण कट ऑफसाठी CBT 1चं जास्त गरजेचं आहे. आता यामध्ये लक्षात घ्या की मागच्या दोन एक्झामचा अनालिसिस तुमच्या समोर ठेवलाय, 2018 आणि 2019 आहे. 2018ला जर आपण बघितलं तर एकूण पदं होती 62,907 आणि फॉर्म किती आले त्यावेळेस तर 1.90, जवळपास 2 करोडपर्यंत फॉर्म आले, 10 लाख कमी 2 करोडला, 1 करोड 90 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे. खूप मोठी संख्या आहे. 10वीच्या बेसवर फॉर्म आहे, पूर्वी ITIच्या बेसवर होते, आता 10वीच्या बेसवर आहे. साहजिक इथे अजून फॉर्म भरण्याची संख्या वाढणार आहे. त्यानंतर एका जागेसाठी 302 विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरला एका जागेसाठी. आता दुसरं जर बघितलं तर ग्रुप बीची 2019ला पण जाहिरात आली होती, जागा मात्र वाढल्या. एका वर्षाने जाहिरात आली, 1,03,760 जागा होत्या, 1.15 करोड फॉर्म भरण्याची संख्या कमी झाली आहे. लक्षात घ्या, 1.15 करोड लगातार आली ना एक्झाम ती लगेच, आणि एकाच 110 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. आता ही 6 वर्षांनी एक्झाम होणार, किती 6 वर्षांनी एक्झाम होणार आहे. 2025 मध्ये जाहिरात आली आहे.
जागा मात्र कमी आहे, वाढण्याचे चान्सेस आहेत, पण आता आपण कन्सिडर करूया की 32,000 प्लस जागा आहे किंवा 33,000 जागा आहेत, 32,438 जागा आहे. सध्या आपण त्या जागेवरतीच चर्चा करूया. जागा वाढतील न वाढतील आपण त्याच्यावर थोडं बाजूला ठेवूया. ते 60,000 पर्यंत जातील किंवा 1 लाखापर्यंत जातील, चान्सेस तर आहेच, पण सध्या तरी आपण असा विचार करूया की 32,000 जागा आहेत, 32,438 जागा आहेत, त्यानुसार आपण विचार करूया टोटल. मग 2019चा ग्रुप डीचा जागा आणि कट ऑफ किती होते, कट ऑफ किती गेलाय, जे की 2019ला जागा 1 लाख प्लस होत्या, ज्या की ह्या वर्षी फक्त 32,438 आलेली आहे, म्हणजे 1/3 आली आहे, त्याच्यापेक्षाही कमी आलेली आहे. मग बघूया आपण हा कट ऑफ कसा होता. बघा तुमच्यासमोर ही पूर्ण चार्ट आहे. आता जे महत्वाचे आहेत ना त्याला मी ग्रीन केलेलं आहे, थोडे रेड झोनमध्ये पण ठेवलेले. बघा इथे डॉट दिसताना हे ग्रीन पण आहे आणि रेड पण आहे. आता त्यामध्ये बघा मी जे ग्रीन आहेत ते पहिले दाखवतो. अलाहाबाद, ज्याला आपण वेस्टर्न रेल्वे म्हणतो आपण, ज्याला मुंबई वेस्टर्न रेल्वे मुंबईचा रिजन आहे, तो अलाहाबाद म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र म्हणून हा जो झोन आहे ना हा गुजरात आणि महाराष्ट्र म्हणून. आता काही मुलांचा असा प्रश्न असू शकणार आहे, सर आम्हाला एक सांगा की वेस्टर्न झोन मुंबईमध्ये आणि सेंट्रल झोन मुंबईमध्ये कोणकोणते स्टेशन येतात, कोणता कोणता एरिया आहे. सो त्याच्याबद्दलचा सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला देतो. तर बघा अलाहाबादमध्ये तुम्ही जर बघितलं तर जागा किती आहे टोटल, 2019ला जागा होत्या 1,10,734 आहे. ह्या वर्षी जागा किती आहे, 4672 आहे 2025चा, बरोबर. हा होऊन गेला, म्हणजे जवळपास जागा असं म्हणूया आपण निम्म्या आलेल्या आहे. किती आल्या, निम्म्या जागा आल्या, जवळपास ह्या 5,000 आपण पकडूया, निम्म्या जागा आल्यात. त्यावेळेसचा कट ऑफ जर बघितला 2019चा कट ऑफ तो कसा लागला होता बघा, अनरिझर्व ज्याला आपण काय म्हणतो ओपन म्हणतो, ओपनचा कट ऑफ होता 62.67, नंतर EWSचा 51.66, OBC 58.43, SC 50.81, ST 49.18. आता दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन आणि CA या संदर्भात सेपरेट मी व्हिडिओ घेणार आहे, त्यामुळे ते इथे ऍड केलेले नाही. मग आता हा जर कट ऑफ आपण बघितला बघा, सेंट्रल वेस्टर्न रेल्वेचा कट ऑफ इतरांच्या तुलनेत जर चेक केला थोडक्यामध्ये बघा, मी आता टोटल अनालिसिस करून तुम्हाला सांगतो की सगळ्यात जास्त कट ऑफ कुठे गेला होता. बघा ग्रीनवाला सगळ्यात जास्त कट ऑफ मी तुम्हाला सांगतो. ओपनचा जर विचार केला आपण, ओपनचा विचार केला तर बघा सर्वात जास्त आहे 70.98 कट ऑफ गेलाय. कुणाचा, चंदीगडचा गेलाय, चंदीगडचा गेला किती, 70.98 गेलाय ओपनचा. EWSचा सुद्धा चंदीगडचा 57.7 गेलाय. आउट ऑफ किती हा कट ऑफ आहे, 100. आउट ऑफ किती, 100 पैकी कट ऑफ आहे, 100 पैकी कट ऑफ आहे. त्यानंतर तिसरा ओबीसीचा कट ऑफ सर्वात जास्त गेला 66.26, कुणाचा गेलाय तो, हुगळी बेंगलोरचा गेलाय बघा, बेंगलोरचा. त्यानंतर <clears throat> SC कॅटेगरीचा 60.08 कुठला गेलाय कट ऑफ हा, न्यू दिल्ली, चंदीगड. बघा दिल्लीसाठी सुद्धा फॉर्म भरण्याची संख्या खूप जास्त असते. UP, Bihar, Rajasthan, हिमाचल प्रदेश, पंजाब हे सगळे बरेचसे विद्यार्थी दिल्लीला अप्लाय करतात, कारण दिल्लीला खूप चांगली म्हणजे सगळ्यांना आवडतं दिल्लीला जायला. जसं आपल्याकडे मुंबईला सगळ्यांना आवडेल तसं तिथे दिल्लीला बरेच लोक जातात. त्यानंतर इथे ST कॅटेगरीचा कट ऑफ लागलाय 54.08, तो लागलाय जयपूर अजमेरचा लागला बघा, जयपूर अजमेर राजस्थानचा लागलाय 54.08. आणि सगळ्यात कमी कट ऑफ यामध्ये 2019 मध्ये कुठे लागलाय कॅटेगरीनुसार मी तुम्हाला सांगतो बघा. सगळ्यात कमी कट ऑफ सगळ्यात कमी लागलाय इथे बघा ओपनचा लागलाय तो म्हणजे 60.95. किती लागलाय हा? 60.95 लागलाय बघा, हा 60.95 कुणाचा आहे? चेन्नईचा आहे. त्यानंतर सर्वात कमी EWS चा कट ऑफ 40, फक्त 40 लागलाय. आउट ऑफ 100 40 फारच कमी, म्हणजे ओव्हरऑल 40 सगळ्यात कमी लागला. ओव्हरऑल म्हणतो मी, कॅटेगरीनुसार सगळं विचार केला तर हा 40 इथे लागलाय कमी. 35.55 STचा आहे, अजून कमी आहे, लक्षात घ्या. त्यानंतर हा लागलाय OBCचा 50.23 लागलेला आहे. कुणाचा आहे हा? गुवाहाटीचा आहे. 44.47 हा लागलाय SC कॅटेगरीचा, गुवाहाटीचाच आहे. आणि सर्वात कमी ओव्हरऑल जो लागलाय तो 35.55 ST कॅटेगरीचा लागलाय आणि तो लागलाय अलाहाबादचा, ओके, युपीचा, म्हणजे युपीचा लागलाय. आता हे सगळे तुम्हाला मी दाखवतोय, हे तुम्ही नीट विचार करा की कट ऑफ सर्वात जास्त कुठे लागला, सर्वात कमी कुठे लागला, आणि मग मला झोन निवडायचा आहे, कोणता झोन निवडला पाहिजे. आता जागा, जसं मी कट ऑफ सांगितलं, जागा तुम्ही बघू शकता. मला जे ग्रीन झोन आहे ते मी पहिले तुम्हाला सांगतो बघा. अलाहाबादचं जागा बघा, त्यावेळेस 10,734 होते, आता 4,672 येणार आहे. म्हणजेच इथे जर बघितलं आपण जागा निम्म्या झाल्यात, पण मात्र फॉर्म भरण्याची संख्या तेवढीच असू शकते. मग तो कम्पेअर करायचं मला असं म्हणतो मी 1.5 करोडपर्यंत जागा फॉर्म येऊ शकतात इथे, शक्यता आहे. आता हा सगळा अंदाज आहे, अंदाज सांगतोय आपण, अंदाजानुसार आपल्याला फॉर्म भरताना आपल्याला अंदाज लावावाच लागणार आहे, तोनुसार तुम्हाला मी अंदाज सांगतोय. सो अंदाज तुम्ही नोट करा माझा आणि तुम्हाला काय वाटतं त्यानुसार फॉर्म भरा, पण मी तुम्हाला सांगतोय बघा. त्यानंतर दुसरा जो आहे ना तो बेंगलोर हुबळी, म्हणजे कर्नाटकसाठी मला जायला आवडेल मला. हे आहेत ना गुजरातसाठी आहे, म्हणजे काय महाराष्ट्राच्या शेजारी आहे. आता कर्नाटकचा विचार केला तर कर्नाटकमध्ये तुम्हाला खालचे जे नांदेड आहे, हिंगोली आहे, सॉरी नांदेड आहे, नंतर हिंगोली आहे, त्यानंतर उस्मानाबाद आहे, त्यानंतर तिकडे लातूर पण आहे, त्यानंतर त्या तिकडे जर गेलात तुम्ही तर यवतमाळ पण आहे, बरोबर. त्या लोकांना, त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना कदाचित कर्नाटक जवळ पडेल तुम्हाला. त्यानंतर तिकडे पुढे अजून तुम्ही गडचिरोली, यवतमाळ तिकडे गेला तर अजून तेलंगणा पण तुम्हाला जवळ पडतो, म्हणजे सिकंदराबाद बघा, सिकंदराबाद पण तुम्हाला जवळ पडेल. सिकंदराबाद आहे बघा इथे, म्हणजे तेलंगणाचा एरिया आहे TL. <clears throat> चला, कर्नाटकसाठी जागा ज्या होत्यात ना 7167 होता आणि आता फक्त 503, म्हणजे खूप खूप कमी जागा आलेल्या आहेत. म्हणजे घेताना बघा मी विचार करतो की आपल्याला योग्य असं जवळची जागा पण मिळाली पाहिजे, महाराष्ट्राला जोडून आहे आणि तुम्हाला भविष्यात पण अजून तुम्हाला वाटलं तुम्हाला तर तुम्हाला इन्क्रीमेंट, प्रमोशन आणि पुढच्या एक्झाम पण देण्यासाठी वेळ मिळाला पाहिजे. त्यानुसार मी विचार केला कर्नाटक एक ओके ओके ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मी भोपाळ, जबलपूर बघा जागा होत्या 4019 आणि इथे आता जागा 1614 आलेल्या आहेत. यांचे कट ऑफ तुम्ही चेक करा, 65.87 आहे, इथे 66.3 आहे, इथे 62.67 आहे. हे कट ऑफ लागले. जागा जवळपास 1/4 आल्या आहे किंवा आपण म्हणूया 1/3 आलेल्या आहेत. 1/3 जागा आलेल्या आहे. कट ऑफ जर चेक केले तर बघा सगळ्यात कमी कट ऑफ EWSचा इथेच लागला आहे 40. त्यानुसार हा पूर्ण ॲव्हरेज जर घेतला तर साधारणतः 60 मार्क तुम्हाला लागतील इथे क्वालिफाय व्हायला. त्यानंतर मुंबई सेंट्रल 9345 जागा होत्या, ह्यावेळेस 1/3 जागाला 3244 जागा आहे, 1/3 आलात. कट ऑफ बघा इथे 64.76 ओपनचा आहे, 40 हा EWS आहे, 58.15 OBC आहे, 51.89 हा SCचा आहे, 44.35 हा STचा आहे. म्हणजे ओव्हरऑल बघितला तर ठीकठाक कट ऑफ आहे, जास्त पण नाही जास्त कमी पण नाही, ठीकठाक कट ऑफ आहे. त्यानंतर इथे बघितलं सिकंदराबाद एक चांगलं ऑप्शन तुम्हाला आहे, 9328 जागा त्यावेळेस होत्या, आता फक्त 1642 आलेल्या आहे. 1/5 म्हणून याला आपण, फार कमी आलं आहे, 1/5 1/6 पण म्हणायला हरकत नाही आहे, जवळपास एवढ्या जागा आहेत आणि हे त्यांचे कट ऑफ आहे. आता हे तुम्हाला ग्रीन दाखवलं, जर रेडवाले जे आहेत ना, चेन्नई कोणाला वाटू शकते चेन्नई घ्यावा का, पण चेन्नईचा विचार केला आता हे तमिळनाडूमध्ये येणार आहे, अगदी सदर्न पार्ट आहे, साऊथचा पार्ट आहे, तमिळनाडूमधला आहे. जागा 9579 आणि 2694 आहे. आणि कट ऑफ बघितले तिथे कट ऑफ बघा असे लागले, लोएस्ट कट ऑफ लागले बघा, ओपनचा लोएस्ट कट ऑफ त्यांचाच आहे, EWचा लोएस्ट कट ऑफ त्यांचाच आहे. नंतर गुवाहाटी, जर तुम्हाला वाटतंय आसाममध्ये जायचं, आसाममध्ये जे की तुम्हाला सेवन सिस्टर त्या ठिकाणच्या ह्या जागा आहेत, तिथे सुद्धा बघा यांचे कट ऑफ कमी लागलेले आहेत बघा, 2894 जागा होत्या, ॲव्हरेज जागा तेवढ्याच आलेल्या आहे, म्हणजे तेवढ्या आल्या, 3/4 जागा आलेल्या आहे. त्यानंतर रेड झोनमध्ये बिलासपूर तुम्हाला मी सांगेल एक छत्तीसगडचा आहे बिलासपूर, इथे तुम्ही विचार करू शकता, याला पण जवळपास ॲव्हरेज जागा आलेल्या आहेत. आणि एक चंदीगड न्यू दिल्ली, इथे तर भरपूर विद्यार्थी फॉर्म भरतात, म्हणून मी तुम्हाला दिल्लीसाठी ऑप्शन देणार नाहीये. मग राहिले हे 7 जे ऑप्शन बघा, 1 2 3 4 5, 5च दिले तुम्हाला मी, 5 ऑप्शन पैकी एक निवडायचे मला. आता तुम्ही विचार करा की कर्नाटकमध्ये तुम्हाला जवळ पडणारे राज्य कोणते कोणते बघा, म्हणजे जिल्हे कोणते कोणते बघा, हे लोक जाऊ शकतात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, थोडंफार यांना जवळ पडू शकतं. म्हणजे इथे कोणतं आहे, हुगळी बघा, हुगळी, हुगली, बेंगलोर हा एक भाग तुम्हाला, हा एक झोन तुम्हाला येऊ शकतो. तेलंगणाचा विचार केला तर तेलंगणामध्ये तुम्हाला येऊ शकतं सिकंदराबाद, सिकंदराबादला बघा नांदेडचे विद्यार्थी, यवतमाळचे, चंद्रपूर, गडचिरोलीचे विद्यार्थ्यांना जवळ पडतील तुम्हाला, बरोबर. त्यानंतर MP मध्ये भोपाळ, भोपाळ जो आहे हा MP मध्ये येणार आहे भोपाळ. इथे तुम्हाला बघा बरेच विद्यार्थ्यांना चान्सेस आहेत, जळगावपासून बुलढाणा, अमरावती, नागपूरचे विद्यार्थी, भंडारा, गोंदिया, इथून वर्धाचे हे विद्यार्थ्यांना जवळ पडू शकतो भोपाळ. आणि गुजरातमध्ये वेस्टर्न रिजन जो आहे, वेस्टर्न रिजन अलाहाबाद, अलाहाबादचा रिजन आहे, अलाहाबाद नाही अहमदाबादचा रिजन आहे बघा, अहमदाबादचा रिजन पण जवळ पडू शकतो. म्हणजे हे झाले 4 आणि पाचवा जो आहे तो आहे मुंबई रिजन, ज्याला आपण काय म्हणूया, याला म्हणूया सेंट्रल रेल्वेचा रिजन आहे बघा. हे 5 रिजन तुम्हाला मला वाटतं की योग्य राहील. बाकी ठिकाणी नॉर्थला तुम्ही जर गेला, भारताच्या नॉर्थला तुम्ही जर गेलात ना, माझ्याकडे भारताचा मॅप होता नव्हता इथे, नॉर्थला तुम्ही जर गेलात तर नॉर्थला बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरतात. UP, Bihar, Rajasthan, Himachal Pradesh, Punjab, Uttarakhand हे मुलं खूप जास्त प्रमाणात फॉर्म भरतात. साऊथला तुलनेने फॉर्मची संख्या कमी येते का, कारण साऊथला थोडंसं मेजॉरिटी इंग्लिश जास्त बोलली जाते, हिंदी फार कमी बोललं जातं. मग तिकडे आपल्या महाराष्ट्राच्या शेजारी असणारे जे विभाग आहेत त्या ठिकाणी मात्र इझिली तुम्हाला ॲक्सेस मिळू शकतो, कारण थोडंसं मराठीचा टच त्या ठिकाणी आहे, मराठी लोक त्या ठिकाणी आहे, किंवा आपलेपणा वाटणं थोडासा वाटू शकतो. नो डाऊट भारत आपलाच आहे, पण थोडंसं कामाला तुम्हाला आनंद वाटला पाहिजे, सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे, यासाठी हे झोन मी तुम्हाला सजेस्ट करतोय, हे 5 झोन. ह्या 5 झोनपैकी परत प्रश्न हा येतो, सर एक विद्यार्थी एकापेक्षा जास्त झोनला फॉर्म भरू शकतो का? तर नाही, तुम्हाला एकाच झोनला फॉर्म भरता येणार आहे. मग तुम्हाला हे 5 झोनबद्दल परत मी अनालिसिस करून सांगतो बघा, तुम्ही विचार करायचा. मग जसं की वेस्टर्न रेल्वे आहे, फक्त मुंबई रिजनसाठी आहे. आता मुंबईमध्ये कोणते कोणते स्टेशन येतात ना, त्याचा सेपरेट माझा व्हिडिओ येईल, तो एकदा बघून घ्या. मुंबई रिजनमध्ये विचार केला मी 14 वेगवेगळ्या पोस्ट आहे आणि या 14 पोस्टनुसार तुम्हाला इथे जागा किती त्या त्या कॅटेगरीनुसार बघा, ओपनसाठी, SCसाठी, ST, OBC, EWS अशा टोटल जागा यांचा विचार, यांसाठी सेपरेट व्हिडिओ मी घेणार आहे एक्स सर्व्हिसमॅन, CA आणि दिव्यांगांसाठी. तो 4672 जागा टोटल आहे. मग तुम्हाला इथे विचार करायचा की तुमच्या कॅटेगरीनुसार जागा किती आहे. आता प्रत्येकासहित मला सांगणं शक्य नाही, पुढचा व्हिडिओ माझा प्रेफरन्सचा पण येणार आहे. सपोज तुम्ही वेस्टर्न रेल्वे मुंबई घेतला, मग आता प्रेफरन्स कसा द्यायचा आहे, त्याला काय काय निकष असतात, त्याचा सेपरेट माझा व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला मग फॉर्म भरायचा. फॉर्म भरायला अजूनही थांबून घ्या, 10 दिवस 15 दिवस थांबून घ्या, मग फॉर्म भरा, कारण असे अनालिसिस पर व्हिडिओ येतील, त्यानंतर तुम्हाला पक्क करत जायचं आहे. थोडं डेटा तुमच्याकडे जास्त होईल, थोडा कमी कमी करत, पहिले 5 होतील, नंतर 3, नंतर 2, नंतर एक फायनल एक तुम्हाला झोन निवडायचा आहे. सेम त्यानुसार पहिले 14 पोस्टनुसार पहिले 10 पोस्टवर याल तुम्ही, 5 वर याल, 3 वर याल, 2 वर, मग एक पहिली कोणती, दुसरी कोणती, तिसरी कोणती, हाय प्रेफरन्स तुम्हाला द्यायचा आहे. पाठीमागचा माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर एकदा बघून घ्या की मेडिकल स्टँडर्ड काय काय असतात, त्यानुसारच फॉर्म भरायचा आहे. ओके, आता इथे मी तुम्हाला सांगतो, हे नीट ऑब्झर्व करा तुम्हाला बघा, हे नीट ओपनच्या जागा किती आहे, SCच्या किती आहे, STच्या किती आहे, OBC किती आहे, EWS किती आहे, त्यानुसार तुमच्या जागा किती आहे त्यानुसार फॉर्म भरायचा आपल्याला. दुसरं सेंट्रल रेल्वे मुंबई, ज्याला आपण म्हणूया, इथे तुम्हाला काय अहमदाबाद पण आहे, गुजरात पण आहे, मुंबई प्लस गुजरातचा रिजन इथे येणार आहे. सो गुजरातचे बरेचसे म्हणजे फार कमी विद्यार्थी फॉर्म भरतात, तो संधी तुम्हाला इथे पण आहे. हा पण झोन चांगला आहे. याच्या जागा जर बघितल्या टोटल तर जागा इथे आहे 3244, पण सेंट्रल रेल्वेची जागा तुलनेने जास्त आहे, 4672 आहे बघा. आणि हे 14 पोस्ट, त्यानुसार तुम्ही जागा चेक करा, open, SC, ST, OBC, EWS अशा टोटल जागा. सेम तुम्हाला तिसरा झोन मी सांगितला जबलपूर आहे बघा, हा MP मधला झोन आहे, MP मधला झोन आहे जबलपूर. तिथे पण तुम्ही जागा चेक करा, जागा टोटल 1614 आहे, त्यानुसार कॅटेगरीनुसार जागा चेक करा वेस्टर्न रेल्वेचा. नंतर सिकंदराबाद, इथे पण जागा 1642 आहे. इथे तुम्ही प्रत्येक कॅटेगरीनुसार जागा चेक करा, तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून बिलॉंग करतात. आणि शेवटचं मला असं वाटतं हुबळी आहे कर्नाटकमधला, तिथे पण तुम्ही जागा चेक करा. टोटल जागा कमी आहे इथे, पण कट ऑफ पण तुलनेने बघितलं तर संधी इथे जास्त तुम्हाला मिळू शकतात सिलेक्शनच्या. आता तुम्हाला जर जागाच कमी काय, पण इथे फॉर्म भरण्याची संख्या पण त्या तुलनेने कमी आहे, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला पुढे घेऊन जातो. हे जे 5 झोन आहेत ना ते बाजूला गेलेत बघा. त्यातला पहिला मी तुम्हाला प्रेफरन्स देईल की वेस्टर्न रेल्वेला तुम्ही द्यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या आहात तुम्ही, मुंबईच्या आहात तुम्ही, तर वेस्टर्न रेल्वे, कारण UP बिहारची मुलं महाराष्ट्रात येणं, मराठीत बोलणं, आता नो डाऊट खूप मुलं आलेले आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रातला टक्का वाढला पाहिजे. महाराष्ट्रीय मुलं काय करतात, या ग्रुप डी साठी फॉर्म भरत नाही. गरज आहे, 10वी पास आहे, तुम्हाला इकॉनॉमिकली नीड आहे, तर काय हरकत नाही फॉर्म भरायला. 35,000 पासून सॅलरी, 45,000 पर्यंत सॅलरी मिळते तुम्हाला. तो इथे मुंबईचे विद्यार्थी इथे 9345 जागा आहेत, 2019ला होत्या, आता 3244 जागा आहे. आणि तुमचे कट ऑफ बघा 64, 40, 58, 51, 44. इन अँड ॲव्हरेज मी तुम्हाला विचार करून सांगतो की 2019चा कट ऑफ जर लक्षात घेतला तर इथे तुम्हाला सेफ झोनसाठी, सेफ झोन जर तुम्ही हा सेंटर घेत असाल, झोन घेत असाल, तर तुम्हाला आउट ऑफ 100 इथे सेफ झोनसाठी ॲटलिस्ट तुम्हाला मी असं सांगतो की सेफ झोन, अगदी सेफ झोन 80 मार्काची तयारी करायची. 70 पडले तरी कदाचित होणार आहे, पण मी तुम्हाला सेफ झोन 100% होणार असे 80 मार्क तुम्हाला इथे घ्यायचे. मग आता पुढचा व्हिडिओ माझा असा पण असेल की हे 80 मार्क घेण्यासाठी या 4 विषयामध्ये कसा कसा अभ्यास करावा लागेल, कोणत्या विषयात किती मार्क पडले पाहिजे, कोणत्या विषयात कसे प्रश्न येतात, त्यानुसार किती मार्क पडू शकतात, त्याच्यावर माझा सेपरेट व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, जसं मुंबई बघितलं आपण तसं सेकंड नंबरवर मी तुम्हाला सांगेल अलाहाबाद, वेस्टर्न मुंबईचा तुम्ही रिजन घेऊ शकता. मागच्या वर्षी ह्या जागा 10,000 होत्या, आता जागा 4672, निम्म्या जागा आलेल्या आहेत जवळपास. यांचे कट ऑफ जर लक्षात घेतले त्याच्या खालोखाल कट ऑफ बघा, याचा 64 होता, याच्या खालोखाल हे कट ऑफ लागले बघा 40, 51, 58, 58, 51, 50, 49. सरासरी अलाहाबाद जर तुम्ही घेतलात बघा, सगळ्यांसाठीच मला तुम्हाला सांगायचं आहे की आउट ऑफ 100 80 जर तुम्ही घेतला तर हा सेफ झोन असणार आहे. हा 2 नंबर मला माझ्या माहितीनुसार घ्यायला हवा आपण. 3 नंबरला आपण जर गेलो तर 3 नंबर मला असं वाटतं की तुम्ही इथे घ्यायला पाहिजे तो म्हणजे सिकंदराबाद, हा 3 नंबरला तुम्ही निवडावा. त्याच्या जागा बघा आणि त्याचे कट ऑफ बघा. 4 नंबरला मी तुम्हाला सजेस्ट करेल, 4 नंबरला तुम्हाला तो म्हणजे भोपाळचा, भोपाळ म्हणजेच MP मध्ये 1614 जागा आहेत. आणि त्याच्यानंतर 4-5 नंबरला मी तुम्हाला सांगेल कर्नाटक, बेंगलोर, हुबळी. आता राहिला चेन्नईचा तुम्ही विचार करा, ज्यांना ज्यांना वाटतंय वेस्ट बंगालमध्ये मला जाणं, सॉरी तमिळनाडूमध्ये जाणं मला शक्य आहे किंवा तिथे जायला आवडेल मला, चेन्नई घ्यायला हरकत नाही, जागा चांगल्या आहेत. गुवाहाटीसुद्धा हा कट ऑफ कमी लागतो, बरा प्रमाणात कमी लागतो बघा हा गुवाहाटी, कारण तिकडे संख्या कमी आहे, फॉर्म भरण्याची संख्या. गुवाहाटी आसाममध्ये आहे, हा आसाम, इथे पण तुम्ही जाऊ शकतात. आणि दिल्लीचा तुम्ही जर विचार करत असाल, आता महाराष्ट्र काही मुलं आहेत की सर आम्हाला दिल्लीला जायचं आहे, हरकत नाही, दिल्ली पण चांगला ऑप्शन तुम्हाला आहे, पण विचार करा. हे रेड झोन मी टाकले तुम्हाला, मी बघा हे सगळे रेडमध्ये टाकलेले, तुम्ही विचार करू शकता, म्हणजे हरकत नाही आहे. पण बाकीचे जे 5 प्रेफरन्स दिले त्यानुसार तुम्हाला मग आता एक जस्ट तुम्ही विचार करायचा, ह्या 5 पैकी मला कुठे आवडेल. मग सगळ्या गोष्टी विचार केला, मी जेव्हा प्रेफरन्स पहिला दिला तर 100% चांगलाच आहे तो, त्यानुसार तुम्हाला विचार करून फॉर्म भरायचा आहे. तो माझ्या माहितीनुसार पहिला जो झोन आहे तुम्हाला निवडायला तो मुंबई सेंट्रल मी तुम्हाला सांगेल, दुसरा zone Allahabad western Mumbai rail सांगेल, तिसरा झोन तुम्हाला सिकंदराबाद सांगेल, चौथा भोपाळ आणि पाचवा बेंगलोर. मात्र तुम्ही एकापेक्षा जास्त झोनला फॉर्म भरू शकत नाही, एकच झोन तुम्हाला फायनल करायचा आहे, हे पण नीट लक्षात घ्या आणि फॉर्म भरून टाका. फक्त भरण्याच्या अगोदर अजून काही व्हिडिओ येणार ते बघून घ्या. ते कॅटेगरी वाईज तुम्हाला मी आत्ताच सांगितले ते सगळे इथे परत एकदा टाकलेले मी. तो प्रेफरन्स कुठे द्यावा, तर हे 5 प्रेफरन्स तुम्हाला सांगितले आत्ता, मुंबई, अलाहाबाद, जबलपूर, सिकंदराबाद आणि कर्नाटका. आता या संदर्भात झोननुसार मागील कट ऑफ तुम्हाला मी सांगितले, जागा किती आहेत, वाढणार आहेत का, चान्सेस आहेत, येस चान्सेस आहेत. आता इथे विचार केला मी, जागा किती आहेत ह्या 32,438 जागा आहे. जागा जरी वाढल्या तर कट ऑफ 2-3 मार्कांचा फरक पडतो, जास्त पडत नाही. जागा वाढल्या तर फॉर्म भरण्याची संख्या अजून वाढणार आहे. इथे किती फॉर्म येऊ शकतात तर 1.5 करोडापर्यंत अपेक्षा आहे. आता हा अनालिसिस पाठीमागचा आहे, जास्त पण चान्सेस आहे आणि कमी पण चान्स, पण एक इन अँड ॲव्हरेज 1.5 करोड फॉर्म येऊ शकता. काम करण्यासाठी आवडता झोन तुम्हाला मी जे आता सांगितले ह्या 5 झोन, त्यानुसार तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला महाराष्ट्रीयन मुलांना इथे जायला आवडेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. तो विचार करा, महाराष्ट्र शेजारी असणार राज्य, त्यानुसार झोन. पुढचे हे सगळे व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अजून एक महत्त्वाची बातमी की परत एकदा सांगतो की प्रजासत्ताक दिनानिमित्त 55% ऑफ चालू आहे, तुम्ही बॅच लगेच परचेस करू शकता. 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. काही शंका असेल तर हा नंबर आहे 8888256117 ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.